तलाठी की जमीन माफिया, लाचखोर की पुन्हा रुजू झालेली सरकारी गुन्हेगार? शेतकऱ्यांची जमीन गिळणाऱ्या एका भ्रष्ट तलाठ्यांविरोधात आता उसळली आहे जनतेची आग. सांगली जिल्ह्यातील बेंद्री गावातून सुरू झालेला हा लढा थेट जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचला आहे. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील बेंद्री गावच्या तलाठी मुमताज इब्राहिम मुलानी यांच्यावर पदाचा दुरुपयोग, शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करणे, बनावट गुन्हे दाखल करणे आणि थेट लाच घेताना पकडले जाणे अशा गंभीर आरोपांची मालिका आहे. लोकांचा आरोप आहे की तिच्या एका सहीमुळे अनेक कुटुंबांची जमीन गेली, भवितव्य उद्ध्वस्त झालं. आश्चर्य म्हणजे लाचखोरीच्या गुन्ह्यात अटक झालेली ही तलाठीण पुन्हा पदावर कशी रुजू झाली? प्रशासन गप्प का? कोणाच्या वरदहस्ताने हा भ्रष्ट अधिकाऱ्यांना संरक्षण दिलं जात आहे? हे सगळं उघड करत मुसा हुसेन मुलानी यांच्या नेतृत्वाखाली सोळा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन होणार आहे. मागणी आहे तलाठीनीचं तात्काळ निलंबन, भ्रष्ट संपत्तीची चौकशी, शेतकऱ्यांना न्याय. सरकारी खुर्चीत बसून जमीन बळकवणाऱ्या तलाठींना आता जनता सोडणार नाही आणि जर प्रशासनानं कानाडोळा केला तर या आंदोलनाचा वणवा जिल्हाभर पेटणार. हा लढा केवळ एका तलाठीनी विरोधात नाही, हा लढा आहे भ्रष्ट सत्तेविरोधात, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि प्रशासनाच्या झोपेला जाग आणण्यासाठी, अशी माहिती मुसा हुसेन मुलानी यांनी माध्यमांना दिली आहे.
माझे नाव मुसा हुसेन मुलानी, राहणार कुमठे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी कुमठे गावाचा रहिवासी असून कुमठे गावामध्ये मासाबी देवस्थान असून त्या मासाबी देवस्थानचा मी मुजावर म्हणून कार्यरत आहे. माझ्या इनाम वर्ग तीनच्या जमिनीची माझ्याकडे असताना बेंद्री, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील म कार्यरत महिला तलाठी ही नाहक त्रास देते. जमीन हडप करण्यासाठी, देवस्थान जमिनीची म मालकी हक्क दाखवण्यासाठी ती वारंवार मला त्रास देत आहे. त्या त्रासातून मला त्रास देत आहे. यासाठी मी येत्या सोळा तारखेला धरणे आंदोलन करणार आहे. तरी त्याची नाहक चौकशी होऊन मला न्याय मिळावा.